भारताच्या सहकार्याने येथे उभारण्यात आलेल्या आधुनिक रुग्णालयाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भूटानचे पंतप्रधान शेरिंग टोबगे यांनी शनिवारी उद्घाटन केले. हे रुग्णालय महिला आणि बालकांना दर्जेदार आरोग्य सुविधा पुरवेल. गालत्सुएन जेत्सुनू पेमा वांगचुक माता व बाल रुग्णालय हे 150 खाटांचे आधुनिक सुविधांनी युक्त रुग्णालय असून ते भारताच्या सहाय्याने थिम्फू येथे उभारण्यात आले. गालत्सुएन जेत्सनू पेमा वांगचुक माता आणि बाल रुग्णालयाचे उद्घाटन करण्यात आले. दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध असलेले हे रुग्णालय अनेक कुटुंबांना आशेचा किरण आहे, असे पंतप्रधान मोदी यांनी सोशल मीडियावर पोस्टमध्ये म्हटले आहे. हे रुग्णालय निरोगी भावी पिढीच्या संगोपनाप्रतीच्या बांधिलकीचे प्रतीक आहे. आधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेले हे रुग्णालय भारत भूतान विकास सहकार्याचे ज्वलंत उदाहरण आहे, असे परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी सोशल मीडियावरील पोस्टमध्ये म्हटले आहे. या रुग्णालयाचे दोन टप्प्यात बांधकाम करण्यात आले. भारताने पहिल्या टप्प्यासाठी 22 कोटी रुपयांचे अर्थसहाय्य दिले. दुसऱ्या टप्प्यासाठी भारताने 12व्या पंचवार्षिक योजनेअंतर्गत 119 कोटी रुपयांची तरतूद केली. 2019मध्ये सुरू झालेल्या या रुग्णालयाचे बांधकाम नुकतेच पूर्ण झाले आहे. इथे बालरोग, स्त्रीरोग, प्रसूती, भूलशास्त्र, शस्त्रक्रियागार, नवजात शिशु अतिदक्षता व बालरोग अतिदक्षता यांसारख्या आधुनिक सुविधा असतील.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.